कर्मचारी भविष्य निधी संघटनेने बहु बक एक संकलन प्रणालीत 15 नवीन बँकांचा समावेश केला. KDM news प्रतिनिधी, नवी दिल्ली, 1 एप्रिल 2025. कर्मचारी भविष्य निधी संघटना EPFO ने आपल्या बहु बक एक केंद्रीकृत संकलन प्रणालीमध्ये आणखी 15 बँकांचा समावेश केल्याची घोषणा मंगळवारी केली. या नवीन समावेशामुळे EPFO सोबत करारबद्ध बँकांची एकूण संख्या आता 32 वर पोहोचली आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार, युवा क्रीडा मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांच्या उपस्थितीत नवी दिल्ली येथे या बँकांसोबत करार करण्यात आले. नवीन बँकांचा समावेश आणि उद्दिष्ट. या नवीन 15 बँकांच्या समावेशामुळे EPFOच्या संकलन प्रणालीत वार्षिक सुमारे 12,000 कोटी रुपयांची थेट रक्कम जमा होण्याची अपेक्षा आहे. यामुळे या बँकांमध्ये खाती असलेल्या नियोक्त्यांना त्यांचे मासिक योगदान थेट जमा करण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. यापूर्वी EPFOने 17 बँकांना या प्रणालीत सामील करून घेतले होते आणि आता नवीन 15 बँकांसह ही संख्या 32 झाली आहे. नवीन जोडल्या गेलेल्या बँकांमध्ये HSBC Bank, Standard Chartered Bank, Federal Bank, IndusInd Bank, Karur Vysya Bank, RBL Bank, South Indian Bank, City Union Bank, IDFC First Bank, UCO Bank, Karnataka Bank, Development Bank of Singapore, Tamil Nadu Mercantile Bank, Development Credit Bank आणि बंधन बँक यांचा समावेश आहे. केंद्रीय मंत्र्यांचे प्रतिपादन. केंद्रीय मंत्री डॉक्टर मनसुख मांडविया यांनी या प्रसंगी सांगितले की, नव्या भारताच्या दिशेने देशाच्या प्रगतीला EPFO सारख्या संस्थांचा महत्त्वपूर्ण आधार आहे. सुमारे 8 कोटी सक्रिय सदस्य आणि 78 लाखांहून अधिक पेन्शनधारकांसह EPFO करोडो लोकांना सामाजिक सुरक्षिततेचे लाभ प्रदान करते. त्यांनी पुढे नमूद केले की, EPFO सतत प्रगती करत असून नुकत्याच लागू केलेल्या EPFO 2.1 या मजबूत IT प्रणालीमुळे दाव्यांचे निपटारा लक्षणीयरित्या सुधारला आहे. आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये EPFOने 6 कोटींहून अधिक दाव्यांचे निपटारे केले, जे मागील वर्षाच्या 2023 ते 24 4.45 कोटी दाव्यांच्या तुलनेत 35% अधिक आहे, असे मांडविया यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की, ग्राहक समाधानातही लक्षणीय वाढ झाली असून EPFO आता EPFO 3.0च्या दिशेने वाटचाल करत आहे, ज्यामुळे ही संस्था बँकांप्रमाणे सुलभ आणि कार्यक्षम बनण्याचा प्रयत्न करत आहे. स्वयंचलित दावा निपटारा आणि सुधारणा. मांडविया यांनी EPFOच्या अलीकडील सुधारणांवरही प्रकाश टाकला. स्वयंचलित दावा निपटारा प्रक्रिया ही एक मोठी सुधारणा आहे, ज्यामुळे दाव्यांची प्रक्रिया गतिमान झाली आहे. आता स्वयंचलित प्रणालीद्वारे दावे केवळ 3 दिवसांत निकाली काढले जात आहेत. 2024 ते 25 मध्ये 2.34 कोटी दावे या प्रणालीद्वारे निपटले गेले, जे 2023 ते 24 मधील 89.52 लाख दाव्यांच्या तुलनेत 160% वाढ दर्शवते, असे त्यांनी नमूद केले. केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टम. या कार्यक्रमात केंद्रीकृत पेन्शन पेमेंट सिस्टमचाही उल्लेख करण्यात आला. ही प्रणाली 78 लाखांहून अधिक पेन्शनधारकांना लाभ देणारी ठरणार असून त्यांना देशभरातील कोणत्याही बँक खात्यात पेन्शन मिळवण्याची सुविधा देईल. यापूर्वी पेन्शनधारकांना विशिष्ट क्षेत्रीय बँकेत खाते असणे बंधनकारक होते, परंतु आता ही अट काढून टाकण्यात आली आहे. व्याजदर आणि भविष्यातील दृष्टिकोन. केंद्रीय मंत्र्यांनी आनंद व्यक्त केला की EPFO आपल्या लाभार्थ्यांना 8.
25% व्याजदर प्रदान करत आहे. बँकांचा सेवा वितरणातील सहभाग EPFOची कार्यक्षमता वाढवेल आणि सुशासनाला चालना देईल. सदस्यांसाठी जीवन सुलभता आणि नियोक्त्यांसाठी व्यवसाय सुलभता प्रदान करण्यावर आमचा भर आहे. बक एक भागीदार, नियोक्ते आणि सदस्यांच्या सहकार्याने आम्ही विकसित भारताच्या दृष्टिकोनाला बळकटी देण्यासाठी आणि सामाजिक सुरक्षा ढाचा मजबूत करण्यासाठी कटिबद्ध आहोत, असे मांडविया यांनी अधोरेखित केले. नियोक्त्यांसाठी सुविधा. या नवीन बँकांच्या समावेशामुळे EPFO अंतर्गत येणाऱ्या नियोक्त्यांना त्यांचे मासिक योगदान थेट आणि सहजपणे जमा करता येणार आहे. आर्थिक वर्ष 2024 ते 25 मध्ये आतापर्यंत 20 मार्चपर्यंत EPFOने 1.25 कोटी इलेक्ट्रॉनिक चलान कम रिटर्न्स ECRS द्वारे 3.41 लाख कोटी रुपयांहून अधिक योगदान संकलित केले आहे. यापूर्वीच्या 17 बँका. यापूर्वी EPFO सोबत करारबद्ध असलेल्या 17 बँकांमध्ये state bank of India, HDFC bank, ICICI bank, Axis bank, Kotak Mahindra bank, union bank of India, bank of Baroda, Canara bank, Punjab national bank, IDBI bank, Indian bank, Indian overseas bank, yes bank, bank of Maharashtra, central bank of India, Jammu आणि काश्मीर बँक आणि बँक ऑफ इंडिया यांचा समावेश आहे. पुढील वाटचाल. EPFOच्या या विस्तारामुळे नियोक्ते आणि सदस्यांना अधिक चांगल्या सुविधा मिळतील, तसेच सामाजिक सुरक्षिततेच्या क्षेत्रात संस्थेची भूमिका अधिक मजबूत होईल. आगामी काळात EPFO 3.0च्या माध्यमातून आणखी प्रगती करण्याच्या दिशेने प्रयत्न सुरू असल्याचेही यावेळी स्पष्ट करण्यात आले.